अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटन आणि प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर ठाण्याच्या कोपिनेश्वर मंदिराच्या आवारात महाआरतीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी एकशे अकरा फूट नैसर्गिक सुगंधी अगरबत्ती प्रज्वलित केली. यावेळेला ढोलताशे वाजवत रामाचा जयघोष करण्यात आला. अनेक जण ढोलताशाच्या गजरावर थिरकत होते. प्रसिद्ध सायकल अगरबत्ती कंपनीनं तेवीस दिवस सुगंध दरवळत ठेवणारी एकशे अकरा फुटांची अगरबत्ती तयार केली आहे. ही अगरबत्ती कोपिनेश्वर मंदिराच्या आवारात उभारण्यात आली होती. चारकोल, जिगट, बांबू, चंदन पावडर, क्राफ्ट ट्यूब आणि काळजीपूर्वक निवडलेले दशंगामध्ये मध, कोनेरी गुड्डे, तूप, चंदनाचे लाकूड पावडर, गोगुल्ला, अगरू, सांब्राणी, देवदारू, लोबान आणि पांढरी मोहरीसोबत कोळसा, जिगट आणि गूळ, परंपरा नावाचा सुगंध अशा नैसर्गिक साहित्याने ही अगरबत्ती तयार करण्यात आली आहे. ही अगरबत्ती मंदिरात येणाऱ्या सर्व भक्तांसाठी आकर्षणाचा विषय ठरल्याचं दिसून आलं. कोपिनेश्वर मंदिरात प्रज्वलित होणारी अगरबत्ती अठरा कारागिरांनी तेवीस दिवसात तयार केली. ही अगरबत्ती तेवीस दिवस पाचशे मीटरपर्यंत सुगंध पसरवणारी आहे. अयोध्येच्या रामजन्मभूमीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याच्या प्रसिद्ध कोपिनेश्वर मंदिरातील श्रीरामाच्या देवळात मंदिरात उपस्थित राहून आरती केली. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पालिका आयुक्त अभिजित बांगर, माजी महापौर नरेश म्हस्के, उपनेते प्रकाश पाटील, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, आमदार रवींद्र फाटक. यावेळेला प्रकाश पाटील यांच्याकडून चांदीची गदा देण्यात आली असता त्यांनी मंदिराच्या ट्रस्टींना देऊन रामाच्या मंदिरात ठेवण्यासाठी सांगितलं. यावेळेला प्रकाश पाटील कोपिनेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पाच लाखाचा धनादेश त्यांनी यावेळेला ट्रस्टींना दिला.